नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे GK Raj 48 या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महिन्यातून कमी करण्यास आल्यास तर काय होते? प्रश्नाचे उत्तर आहे, बाईचे समाधान होत नाही. प्रश्न पुढचा आहे, महिलांना खुश करण्यासाठी तिच्याशी संभोग करण्यापूर्वी काय करावे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, 10 मिनिटे रोमांस करावा. प्रश्न पुढचा आहे, दररोज न चुकता संभोग केल्यास काय होते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, दररोज न चुकता संभोग केल्यास तणाव, चिडचिड कमी होते. प्रश्न पुढचा आहे, कुत्र्याला कोणता रंग बघून राग येतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, कुत्र्याला काळा रंग बघून राग येतो. प्रश्न पुढचा आहे, थंडीत मटण खाल्ल्यास कोणता फायदा होतो? प्रश्नाचे उत्तर आहे, थंडीत मटण खाल्ल्याने ऊर्जा वाढते.